आपल्या चॅनलवर सध्या जे ब्लॉग चालू आहे, व्हिडिओ जे आहेत ते लग्नाचे चालू आहे कोमलताईच्या. आता काल एक झाला आपला, लग्नाची तयारी वगैरे बघून झाली. 7-8 दिवसापूर्वीची तयारी होती, मेहंदी वगैरे झाली. नंतर आता आजपासून आपण हळदीच्या दिवशीचे वगैरे व्हिडिओ बघणार आहे. नमस्कार, मी सुवर्णा उबाळे, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen and vlogमध्ये. सगळ्यात पहिले तर हळदीच्या दिवशी सकाळी आमच्या इथे हळद टिकसा व्हायला जातात. म्हणजे गावात आपल्या वेशीवर वगैरे जेवढे देव आहेत गावातले मंदिरं वगैरे ते सगळ्या ठिकाणी हळद टिकसा वाहून येतात, पान सुपारी वगैरे ठेवून येतात. आणि यानंतर मग हळदीच्या दिवशी पुढचे कार्यक्रम चालू होतात. सगळ्यात पहिले तर मंडप आलेला आहे इथे, नवरीच्या भाऊचं चालू आहे मंडप उभं करणं. आता आले हे जे मंडप आले, जसं आपण मागच्या ज्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये बघितलं की मंडपाची आले की पूजा वगैरे करून घेतात, तसं इथे पण केलं होतं. तर इथे नवरीच्या आईनी आणि मामीनी पूजा वगैरे केली होती आणि मामाचा आणता मंडप, तर इथे हे नवरीचे मामा घेऊन आले होते मंडप. इथे मंडपाची पूजा वगैरे झाली आणि बैलांना घास वगैरे खाऊ घातला. म्हणजे आपण ज्या सगळ्या गोष्टी करतो आपल्या इथे लग्नांमध्ये वगैरे त्या सगळ्या पूजा <laughs> करूनच होतात आपल्याकडे. तर मग इथे मंडपाची आता तयारी चालू आहे, सगळ्यांनी मिळून इथे मंडप वगैरे घातला. बरेच जण आलेले होते हळदीच्या दिवशी पण, आणि गावातलं लग्न म्हटल्यावर सगळेच जण जवळपासचे वगैरे आलेलेच असतात आणि सगळे एकमेकांना मदत वगैरे करतात लग्नाची. तर मग आता इथे नवरीचे मामा वगैरे काही अजून दुसरे सगळेच जण मंडप इथे घालत होते. चारी बाजूनी चार बेळा म्हणतात त्या लावून घेतला आहे, म्हणजे जे मोठे मोठे लाकडं असतात ते लावून घ्यायचे आणि त्यावर मंडप उभारायचा असतो. कारण मंडप असंच घालतात आमच्याकडे, जांभळीचे पानं, आंब्याचे पानं असे घालतात. काही जसे असले तसे पानं आणतात हिरवे आणि घालतात. इथे बेड्याची पण पानं आहे वाटतं घेतलेले, कारण छोट्या छोट्या इथे फांद्या तोडून आणाव्या लागतात मंडपासाठी. तर इथे चालू आहे हळदीच्या दिवशी सकाळी जेवणाची तयारी, वांग्याची भाजी <laughs> चुलीवर इथे स्वयंपाक आहे. इथे एका बाजूला चालू आहे स्वयंपाक, नवरीची बहीण लावत होती चुलीखाली जाळ <laughs> आणि इथे चालू आहे जेवणाची वगैरे तयारी, वांगे वगैरे कापून झाले, कोथिंबीर, आजीबाई बसलाय नवरीच्या इथे. आता हळदीची तयारी चालू आहे, कारण ब्राह्मणाला वेळ नव्हता म्हणून तिने अर्धी तयारी हळदीची सकाळी केली होती आणि नंतर मग संध्याकाळी फक्त हळद लावण्यापुरते ते आलेले होते. इथे सगळी पूजाविधी त्यांनी सकाळीच करून घेतली होती, कारण त्यांना संध्याकाळी दुसरीकडे जायचं होतं. यांच्या घरी अशा छान अशा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या पण आहे. आता इथे काका काकू बसलेले पूजेला आणि नवरी पण बसली त्यांच्यासोबत. सगळ्यात पहिले गणपती अभिषेक आणि नंतर मग बाकीची पूजा झाली. इथे चालू होतं माझं भरीत बनवणं, कारण तळी उचलायची होती म्हणून खंडेरावाची भरीत पण करावं लागतं, बाजरीची भाकर आणि भरीत तळीसाठी.
तर मग इथे अशा पद्धतीने पूजा वगैरे करून घेतली नवरीच्या काका काकूनी. नवरी पण बसलेली आमची कोमलताई. मग नंतर इथे ह्या जे चारी खांबे त्यांची पूजा करतात आणि जे धन लावलेलं होतं त्या दिवशी पियुष आणि पूजाने <laughs> त्याची पण पूजा करून त्यामध्ये माठ वगैरे ठेवतात, म्हणजे बेळमाथन म्हणतात ती, ही इथे मांडवच्या खालीच ठेवल्या जाते. तर मग इथे सगळी पूजा वगैरे चालू आहे, सगळेजण आलेले आहे. आणि बघू शकतो आपण धन असं उगलेलं आहे <laughs> जास्त काही उगलं नव्हतं पण चांगलं दिसत होतं एवढं पण. आता यामध्ये माठाची पूजा करून घेतली होती, नंतर कोमलची पूजा केली आमच्या इथे नवरीबाईची, आणि नंतर इथे तळी उचलली होती. आता
चिंतामन मोर्या गरुडाचा गरुडा भैरवाचा चांद अगडबम नगारा आसमान का तारा सोन्याची जेजुरी देवचाले जेजुरा निळा घोडा पायी तोडा कमरी करतोडा बिंबी हिरा मुकुटमणे शोभे मोत्याचा तुरा हातामध्ये चमके सोन्याचा सुरा गळ्यात कंठी मोहन माळ भैवर शला अंगावर शाल सदा हिलाल भक्तांना करी मालामाल जेजुरी जाई शिकार केली म्हाळसा सुंदरी आरती करी देवांना नाना परी देवाचा शृंगार कोटा लागे शिकारा खंडेराचा खडका भंडाऱ्याचा भडका देवाले भक्ताच्या घरा नंदी खंडेराय महाराज बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार. हर हर महादेव चिंतामन जेजुरी देव चालले जेजुरा निळा घोडा पायी तोडा कमरी करतोडा बेबी हिरा मुकुट मने शोभे मोत्याचा तुरा हातामध्ये चमके सोन्याचा सुरा गळ्यात कंठी मोहन माळ भैवर शेला अंगावर शाल सदा हिला भक्तांना करी मालामाल जेजुरी जाई शिकार केली म्हाळसा सुंदरी आरती करी देवाला नाना परी देवाचा शृंगार कोटा लागे शिकारा खंडेराचा खडका भंडाऱ्याचा भडका देवाले भक्ताच्या घरा नंदीला खंडेराय महाराज जय बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
केलं तसं.
टोपी टोपी ठेवा. अर्धा तुम्ही आला.
तळी उचलून झाली. आता इथे वरं घालायचे असतात, म्हणजे जे <laughs> नवीन जोडपं इथे भेटलेलं होतं, ज्यांचं नुकतंच परवाच्या दिवशी लग्न झालेलं होतं ते जोडपं होतं इथे, त्यांचा मान सन्मान केला साडी चोळी वगैरे देऊन, टोपी रुमाल वगैरे देऊन ताईंनी आणि त्या भाऊंनी. आणि नंतर मग त्यांना जे खाऊ घालायचं असतं दही भात, त्याला वरं घालणं म्हणतात आमच्याकडे. आता हे दोघं पाच पाच घास घालतात एकमेकाला आणि त्यानंतर नावं वगैरे घेतात. आणि यानंतर मग आपण पुढचे व्हिडिओ वगैरे बघू आणि असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता यानंतरचा जो व्हिडिओ राहील तो हळदीचा राहील संध्याकाळचा, आणि थोडेफार <laughs> नाचले वगैरे राहील त्याचा होता. आणि नंतर मग लग्नाचा, असे 4 पार्ट झालेले या व्हिडिओ लग्नाच्या व्हिडिओचे, म्हणजे बराचसा मोठा झालेला आहे व्हिडिओ. तर असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.
ऐकून घ्या, नाव घेतोय. झुळझुळणाऱ्या पाण्यात हळूहळू चाले होडी, सर्वांमध्ये शोभून दिसते अश्विनी आणि माझी जोडी.
नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, अश्विनरावांचं नाव घेते जाधवांच्या घरात.